चांदूर बाजारमध्ये कौटुंबिक वादातून इसमाची हत्या, पत्नी व मुलावर संशय. चांदूरबाजार येथील ताजनगर परिसरात रहीम यांच्या गादी कारखान्याजवळ भाड्याने राहायला आलेल्या इसमाचा त्याच्या राहत्या घरात हत्या झाल्याची घटना उघडकीस आली. सदर हत्या ही कौटुंबिक वादातून झाल्याचे उघड झाले असून पत्नी आणि मुलावर संशय व्यक्त केला जात असल्याने पोलिसांनी तपास केला असता मुलानेच वडिलांची हत्या केल्याचे समोर आले आहे. चांदूरबाजार येथील ताजनगर परिसरात रहीम यांच्या गादी कारखान्याजवळील एका भाड्याच्या घरात राहणाऱ्या इजाज खान महबूब खान वय 45 यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळला. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांना हा हत्येचा गुन्हा वाटला आणि त्यांनी त्या दिशेने तपास सुरू केला. पण कुटुंबातील दोन मुले आणि आई दोघेही फरार झाल्याने पोलिसांची शंका बळावली. पोलिसांनी आई आणि मुलांचा तपास सुरू केला असता पोलिसांनी मृतकाचा मुलगा सोहेल खान याला ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांना दुसरा मुलगा साहेब खान याच्यावर देखील संशय होता, पण तपासात त्याचा सहभाग नसल्याचे आढळून आले. सोहेल हा अल्पवयीन असल्याने त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. या हत्याकांडाचा तपास ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, SDPO Shubham Kumar यांच्या मार्गदर्शनामध्ये ठाणेदार संतोष टाले, API Bhushan Vaisane सहित चांदूरबाजार पोलीस स्टेशनची टीम करत आहे.